आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, वेळेपूर्वी सरकार देऊ शकते सेवानिवृत्ती 3 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भविष्यात सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आणि दूरवरचा निर्णय दिला आहे. कोर्टाने आपल्या निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितले की कोणत्याही कर्मचाऱ्यास कोणत्या वयात सेवानिवृत्त होईल याचा निर्णय घेण्याचा मूलभूत अधिकार नाही. हा अधिकार पूर्णपणे राज्य सरकारकडे आहे आणि समानतेचे तत्त्वाचे पालन करून ते योग्य प्रकारे वापरू शकते. पार्श्वभूमीचे मूळ कारण आणि प्रकरणातील वाद. हे प्रकरण एक लोकोमोटर अपंग इलेक्ट्रॉनिशियनचे होते, ज्याला वयाच्या 58व्या वयात सेवानिवृत्त होण्यास भाग पाडले गेले. दरम्यान दृष्टीहीन कर्मचाऱ्यांना 8 वर्षे नोकरीत राहण्याची परवानगी होती, ज्यामुळे एक प्रकारची असमानता निर्माण झाली. राज्य सरकारने ह्यापूर्वी दृष्टीबाधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या युगात कार्यालयीन निवेदन दिले होते, परंतु नंतर हा आदेश मागे घेण्यात आला आणि सेवानिवृत्तीचे वय कमी झाले. अपीलकर्ता 18 सप्टेंबर 2018 रोजी निवृत्त झाला आणि कार्यालयीन निवेदन मागे घेण्यापर्यंत राज्य सरकारचा विस्तार देखील घेण्यात आला. न्यायाधीशाचे तपशीलवार विश्लेषण आणि निर्णय. माननीय न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथ यांच्या खंडपीठाने या प्रकरणात सविस्तर सुनावणी दिली आणि संतुलित आणि न्याय निर्णय दिला. कोर्टाने कबूल केले की अपीलकर्त्यास समान दर्जा असलेल्या इतर कर्मचाऱ्यांकडून समान लाभ मिळवण्याचा अधिकार आहे, परंतु हा फायदा केवळ ऑफिस मेमोरँडम मागे घेण्याच्या अनुसूचित तारखेपर्यंत उपलब्ध होईल. कोर्टाने हे देखील स्पष्ट केले की ऑफिसचे निवेदन केवळ 2019पर्यंत लागू होते. अपीलकर्त्यास त्याच कालावधीचा फायदा होईल. या निर्णयावरून असे दिसून येते की कोर्टाने समानतेच्या तत्त्वाला महत्त्व दिले आहे, परंतु सरकारी धोरणाची वैधता आणि सीमा देखील मान्य करतात. राज्य धोरण शक्तीची पुष्टीकरण. सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयाने राज्य सरकारच्या धोरणाशी संबंधित सरकारची स्पष्टपणे पुष्टी केली आहे. कोर्टाने असे म्हटले आहे की जेव्हा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिले जाईल तेव्हा ती पूर्णपणे राज्य धोरण आहे आणि कर्मचारी स्वतःचा निर्णय घेऊ शकत नाही. जर राज्य सरकारला हवे असेल तर ते कर्मचाऱ्यांना वेळेपूर्वी सेवानिवृत्त करू शकते आणि आवश्यक असल्यास जबरदस्तीने सेवानिवृत्त होऊ शकते. राज्याची प्रशासकीय रचना आणि कार्यक्षमता राखण्यासाठी हा अधिकार आवश्यक आहे. कोर्टाने हे देखील स्पष्ट केले आहे की इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे 60 वर्ष सेवेत राहण्यासाठी कोणतेही सक्तीचे हक्क दिले जाऊ शकत नाही. व्यापक प्रभाव आणि भविष्यातील दिशा. हा निर्णय केवळ ह्या विशिष्ट प्रकारासाठीच नव्हे तर भविष्यातील समान बाबीसाठी देखील एक महत्त्वाचे उदाहरण ठरवते. हे स्पष्ट झाले आहे की सरकारी सेवेतील कर्मचाऱ्यांचे हक्क आणि कर्तव्ये राज्याच्या धोरणानुसार निश्चित केले जातात. ह्या निर्णयामुळे शासकीय प्रशासन शिस्त व धोरण बनवण्याचे स्वातंत्र्य बळकट होते. हे देखील सुनिश्चित करते की समानतेच्या तत्त्वाचे अनुसरण करताना सर्व कर्मचाऱ्यांशी न्याय वर्तणूक दिली जाईल. हा लेख सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या सामान्य माहितीवर आधारित आहे. कायदेशीर बाबींमध्ये विशिष्ट सल्ल्यासाठी पात्र वकिलाशी संपर्क साधा. कोर्टाचे निर्णय आणि धोरणे कालांतराने बदलू शकतात.